बाळंतीण स्पेशल रेसिपीजमध्ये आज आपण बनवणार आहोत अळीवाची खिर. ही अळीवाची खिर बाळंतीणच नाही तर कोणीही खाल्ली तरी छानच असते, पौष्टिक असते. चला तर मग ही खिर कशी बनवायची ते बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. आणि याआधी मी बाळंतीण स्पेशल रेसिपीजमध्ये भरपूर साऱ्या रेसिपी शेअर केल्यात, त्यासुद्धा बघायच्या आहेत. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. ही खिर एकदा नक्कीच करून बघा आणि कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. किती खिर बनवायची त्या हिशोबाने अळीव घ्यायचे. येथे मी 2 व्यक्तीसाठी ही खिर बनवणार आहे, त्यासाठी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी अळीव घेतले. हे अळीव बाजारामधून आणल्यानंतर स्वच्छ निवडावं लागतात, कारण याच्यामध्ये खडे असतात. निवडल्याशिवाय कधीही अळीव घ्यायचे नाहीत. हे अळीव 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. धुतल्यानंतर त्यामध्ये दुप्पट पाणी टाकायचे आणि झाकण ठेवून रात्रभरासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. बाळंतणीसाठी शक्यतो कोणताही पदार्थ बनवताना तो सकाळच्या वेळेलाच बनवून खाऊ घालावा, तरच तो त्या बाळंतणीला अंगी लागतो. दुसऱ्या दिवशी झाकण काढल्यानंतर हे अळीव बघू शकता. आपण जे पाणी टाकलं होतं याच्यामध्ये ते पूर्णपणे पाणी अळीवात मुरले आणि अळीव चांगलेच फुलून आलेले आहेत. तोपर्यंत आपण गॅसवरती अर्धा लिटर दूध चांगलं आटवून घ्यायचे. होईल तितकं आटवलेलं दूध हवं. दूध चांगलं आटवल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत भिजवलेले अळीव. भिजवलेले अळीव दुधामध्ये टाकून चांगलं मंद आचेवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचे. ही खिर एकदा नक्कीच करून बघा, पौष्टिक असते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे वेलची पावडर. वेलची पावडर टाकल्यानंतर परत सगळं एकत्र करून 2-3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचे. खरं पाहिलं तर अळीवाची खिर बाळंतणीसाठी बनवायची म्हणलं की त्यामध्ये शक्यतो गुळच वापरतात, पण गुळामुळे बऱ्याच वेळेला खिर फुटते. अशा वेळेला काय करायचं, मग त्यापेक्षा साखरेमध्ये बनवलेली अळीवाची खिर अगदी मस्तच होते. आवडीनुसार साखर टाकून परत 2-3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचे. खिर तयार आहे, गॅस बंद करायचा आहे आणि ही खिर गरम गरमच खायची तरच छान लागते. या पद्धतीनं अळीवाची खिर तयार आहे. अगदी साधी सोपी पद्धत, सहज बनवता येईल अशीच अळीवाची खिर कशी बनवायची ते आज आपण बघितलं. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. धन्यवाद.